लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये आदेश भाऊजी सांगतात, आज तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवशी सुद्धा आता आपण तुमचं सगळ्यांचं इकडे स्वागत करतोय. सलग तीन दिवस हा कार्यक्रम होस्ट करण्याची मला आता संधी मिळाली, यासाठी खरंच तुमचे कोल्हापूरकरांचे खूप आभार. आजसुद्धा असे गमतीशीर आता इकडे मस्तपैकी गेम असणार आहेत. हा म्हणजे गमतीशीर बघणाऱ्यांसाठी असतील, पण खेळणाऱ्यांसाठी खेळणाऱ्यांसाठी आता हे खूप गेम म्हणजे का तारेवरची कसरत असणार आहे. तसंही गृहिणी तारेवरची कसरत या नेहमीच करत असतात, पण पण तरीसुद्धा यावेळेला काही पोळी भाजी काय करायची, कसं जेवण करायचं, पटापट जेवण, हे कसरत नाही आहे, तर ही कसरत आहे खेळाची. आणि आता ही खेळाची कसरत सुरू होते. सगळ्यात पहिलं सुपामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. सुपामध्ये तांदूळ घेऊन मग सुपातले तांदूळ न खाली पाडता ते गोल गोल फिरवणं ही एक मोठी कसरत आहे. आणि आता सगळ्यात पहिले तीन जोड्या ज्या आता टॉपला असतात त्या तीन जोड्या चांदेकरांच्या घरातल्या तीन सुना यांची आता लगेचच पुढे इथे सुपामध्ये तांदूळ फिरवण्याची स्पर्धा चालू होते. नैना आता विचार करते, या स्पर्धेची मी कधीपासून वाट पाहत होते, आता ही स्पर्धा माझ्यासाठी खूप खास आहे. असं म्हणत नैना ताबडतोब आता इकडे आपल्या बट बटव्यामधून काढते फेविकॉल आणि तो सुपाला लावून, सुपाला फेविकॉल लावून त्याच्यावरती ती आता तांदूळ चिटकवते, जेणेकरून तांदूळ पडणार नाहीत. हे दोन गोष्टी ती आता करते. ज्या वेळेला या दोन गोष्टी ती करते त्याच वेळेला आता इकडे ती लगेचच येऊन रोहिणीला सांगते. रोहिणीला सांगायला लागते, हे बघा मी जे सूप सांगेन तेच सूप घ्या, डावीकडून ठेवलेले हे सूप आहेत ना तेच सूप तुम्हाला घ्यायला पाहिजेत. यावरती रोहिणी म्हणते, का गं? त्यावरती ती सांगते, काही नाही, त्याला मी फेविकॉल चिटकवलाय. यावरती रोहिणी विचार करते, हिच्या डोक्यामध्ये बरंच काय काय चालू असतं. आणि नैनाने बरोबर ते फेविकॉल चिटकवून त्याच्यावरती आता इकडे बरोबर तांदूळ गहू टाकलेले असतात, जेणेकरून कुणाला दिसायलाच नको. आणि तोपर्यंत नैनाचं हे काम बघून रोहिणी विचार करत असते, नैना कर कर, तू जे काय करशील ते कर, पण कसं आहे ना, म्हणजे तू जितके काही हे करशील ना, माझं माझं हे वेगळंच आहे, माझा मोटिव्ह तुझ्यासारखा नाही आहे. मला त्या कलाला काही झालं तरी शेवटच्या क्षणी तिला आता मला संपवायचं आहे, ही गोष्ट मला करायची आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे दोघीजणी एकमेकीच्या कानाला लागतात. दोघींच्या डोक्यामध्ये वेगवेगळे प्लॅन असतात आणि हे वेगवेगळे प्लॅन दोघीजणी आता इकडे वर्कआउट करणार असतात. रोहिणीच्या डोक्यात वेगळंच काहीतरी असतं आणि ती म्हणते, तुझ्या डोक्यात बरं हे सगळं येतं. यावरती नैना सांगते, मग एवढंच नाही, अजून पुढे बघाल किती तयारी केलेली आहे. त्यानंतर ही स्पर्धा सुरू होते. आदेश भाऊजी सांगायला लागतात, चला चला पटापट सगळ्यांनी सूपं घ्या वगैरे. आणि असं म्हटल्यावर ती धावत पळत बायका जाऊन सूपं घेतात. आदेश भाऊजी म्हणतात, मला माहीत नव्हतं की कोल्हापुरातल्या बायका इतकं पटकन सगळ्यांचं ऐकतात. म्हणजे खरं सांगायचं तर आता बायका न ऐकण्यासाठी फेमस आहेत ना, तरीसुद्धा या बायका ऐकतात म्हणजे कमालच झाली. असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता सांगायला लागते, कसं आहे ना आदेश भाऊजी, बायका ऐकतात ते फक्त तुमचं, म्हणजे तुम्ही तर आदेश भाऊजी आहात ना, तुम्ही आमच्यासाठी म्हणजे माझे तर तुम्ही फेवरेट आहात, तुमचं नाही ऐकणार तर कुणाचं ऐकणार, असं म्हटल्यावरती आदेश भाऊजी म्हणतात हो हो ते पण बरोबरच आहे, कोल्हापुरातल्या बायका अगदी हुशार आहेत बरं का. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे स्पर्धा सुरू होते आणि सुपामध्ये तांदूळ खाली न पडू देणं या स्पर्धेचा पहिला हे सुरू होतो. सरोजने शिकवल्याप्रमाणे कला आता गोल गोल सूप घेऊन फिरत असते. इकडे आता अनामिकाला काही धड जमत नसतं, पण त्याच वेळेला अनामिकाला जमत नसलं तरीसुद्धा ती प्रयत्न करत असते. पण इकडे नैनाने तर काय पूर्णपणे आता नैनाने त्याला फेविकॉल लावलेला असतो, त्यामुळे नैनाचे दाणे पडणं काही शक्य नसतं आणि रोहिणीच्या पण सुपाला तिने फेविकॉल लावलेला असतो. मग त्यामुळे फक्त सरोज आणि कला ह्या दोघीच जणी खरं खरं खेळत असतात. अनामिकाचा धक्का आता इकडे रजनीला लागतो आणि त्या दोघी जणी स्पर्धेमधून आउट होऊन जातात. इकडे आता या दोघी मोठ्या टेचामध्ये खेळत असतात, पण आता बाकीच्या दोघी जणी आउट झाल्यावरती मग आता दोनच जोड्या तिकडे राहतात. दोन जोड्या खेळत असतात आणि एक जोडी बाहेर पडते. अनामिका आणि आता रजनी यांची जोडी बाहेर पडलेली असते. त्यानंतर इकडे आता म्हणजे पाहत असतो सोहम आणि अनामिका कमॉन, पण अनामिका हरते. या दोघींची जोडी आता शेवटपर्यंत सुपामधले गहू पडू देत नाही. त्यावेळेला कलाला सरोजने शिकवलेल्या गोष्टी आता आठवतात. कलाला सरोजने शिकवलेलं आठवतं. सरोजने सांगितलेलं असतं की काही झालं तरी रिदम सोडू द्यायचा नाही आहे असं म्हणत मग मात्र इकडे लगेचच आता रिदम सोडू द्यायचा नाही म्हटल्यावरती सांगायला लागते, कला विचार करायला लागते, जसं काही मला आता सांगितलेलं आहे तसंच आता करायचं आहे आणि ती सरोजने सांगितल्याप्रमाणे करते. फायनली आता इकडे पहिला राऊंड व्यवस्थित संपन्न होतो. पहिला राऊंड झाल्यावर मग आता आदेश भाऊजी सांगायला लागतात, आता आपण एक काम करायचं आहे की मी तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं विचारेन, त्या प्रश्नांची तुम्ही आता व्यवस्थितरित्या उत्तरं द्यायची आहेत. म्हणजे मी जे प्रश्न विचारेन एका झटक्यात त्याचं उत्तर आलं पाहिजे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ते विचारायला लागतात की डोळे, डोळे म्हटल्यावरती लगेचच इकडे मुद्दाम अनामिका काजल, काजल म्हटल्यावरती रजनी तिच्याकडे पाहायला लागते, काय गं? यावरती ती म्हणते नाही नाही म्हणजे डोळ्यात घालायचं काजळ असतं ना काजळ, त्याच्याबद्दल मी बोलते, बाकी काही नाही आहे असं म्हणत ती जुगवाजुगवी करायला लागते. हे सगळं चालू असताना सोहम इकडे तिकडे पाहतो, तो थोडासा ऑकवर्ड होतो. त्यानंतर कलाला विचारलं जातं की डोळे, आणि आता त्यावरती लगेचच ती सांगायला लागते डोळे म्हणजे स्वप्न. आदेश भाऊजी त्याचं खूप कौतुक करतात. इकडे एक एक करत पुढची आता स्पर्धा सुरू होते. आता इकडे काही झिम्मा फुगडी खेळण्याची स्पर्धा सुरू होते. ज्या वेळेला झिम्मा फुगडी खेळण्याची स्पर्धा सुरू होते त्यावेळेला अनामिका आणि आता रजनी या दोघींची जोडी थोडीशी वीकच असते. त्या दोघी जणी आता ह्या जोडीमध्ये नीट खेळू शकत नसतात, त्यांना थोडा प्रॉब्लेम येत असतो. पण कला कला आणि आता इकडे सरोज या दोघी जणी मात्र आता एकदम जबरदस्त जोडी म्हणून खेळत असतात. रजनी आणि अनामिका यांना जरी जमत नसलं तरी नैना आणि रोहिणी या मात्र कपटीपणा करत काही करत तो गेम पूर्ण करायचा इतकं त्यांना माहिती असतं. काही झालं तरीसुद्धा हा गेम पूर्ण झाला पाहिजे इतकंच त्यांच्या डोक्यात असतं. बरं, हे सगळं चालू असताना मुद्दामच आता इकडे नैना बघते की ह्या काही हरायचं नाव घेत नाहीयेत, मग नैना मागून येते आणि मागून येऊन नैना आता मुद्दामच सरोजला धक्का देते. सरोजला धक्का दिल्यावरती सरोज खाली पडते आणि त्यावरती रोहिणी तिला म्हणायला लागते की काय ग नैना, काय केलंस हे, सरोज वहिनींना धक्का दिलास? आणि त्यावरती मग आता ती सांगायला लागते नाही नाही मी नाही धक्का दिला. त्यावरती आदेश भाऊजी म्हणतात काय झालं, ठीक आहात ना तुम्ही? यावरती मग सरोज सांगते हो हो मी ठीक आहे, मी खेळू शकते. आणि इतकं लागलं असून सुद्धा लगेचच सरोज उठते आणि सरोज खेळायला लागते. सरोज खेळायला लागते पण त्यावेळेला तिचा पाय थोडाफार तरी दुखावतो, त्याकडे ती दुर्लक्ष करते. इकडे आदेश भाऊजी तिच्या कौतुक करायला लागतात. तोपर्यंत मग आता एक एक करत पुढचे खेळ होतात आणि त्यानंतर ब्रेक घेतला जातो. ब्रेक घेतल्यानंतर मग आता घागर खेळवायचा गेम असतो आणि त्यासाठी मोठा आता ब्रेक मिळतो. आणि त्यावरती मग आता लगेचच ती विचार करते आता माझ्याकडे खूप मोठी युक्ती आहे, मी कलाच्या घागरीमध्ये तपकीर टाकून देणार आणि तपकीर टाकून ठेवली की मग कला ती घागरीमध्ये ज्या वेळेला घागर खेळायला येईल त्यावेळेला तपकिरीने तिला आता शिंका येतील आणि ती हरून जाईल. मग आता नैना त्याच्यामध्ये तपकीर टाकते आणि तपकीर टाकून आता वाट पाहत बसते, ती म्हणजे कलाचीने ती घागर उचलायची. ॲक्च्युली प्रत्येकाच्या घागरीवरती नावं टाकलेली असतात आणि आता त्याच वेळेला नावं टाकलेली असताना आता इकडे प्रत्येक नावं टाकताना कलाच्या ह्याच्यामध्ये तपकिरी मिळाल्यामुळे लगेचच आता इकडे खेळ सुरू होतो. खेळ सुरू झाल्यावरती अनामिकाला हा सुद्धा खेळ काही जमत नसतो. ज्या वेळेला अनामिकाला तो खेळ जमत नसतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता अनामिका यासुद्धा गेममधून आउट होते. म्हणजे आउट होण्यासारखी असते पण त्याच वेळेला सगळ्यांचं लक्ष कलाकडे जातं, कारण कला खेळ सुरू करते आणि त्याच वेळेला कलाचा खेळ सुरू झाल्यानंतर मग ताबडतोब कला आता इकडे शिंकायला लागते, कारण ती तपकीर जी असते ती तपकीर फटाफट फटाफट तिच्या नाकातोंडात जायला लागते आणि नाकातोंडात ज्या वेळेला तपकीर आता जायला लागते तिला खूप अस्वस्थ होतं आणि आता ती एकदम शिंकायला लागते. ज्या वेळेला ती आता फटाफट फटाफट अशी शिंकायला लागते त्यावेळेला आता सरोज म्हणते काय ग, काय झालं कला, तू ठीक आहेस ना? यावरती कला सांगायला लागते मला काही कळलंच नाही की नक्की माझ्यासोबत काय झालं ते. आणि कलाचं शिंकणं काही थांबत नसतं. मग त्याच वेळेला इकडे तोपर्यंत तिला खाली बसवलं जातं आणि तिला त्यावेळेला एक माणूस येतो, ती घागर पाहतो, घागर पाहिल्यावरती त्याला पण शिंकायला लागतात. तो सांगतो याच्यात तर तपकीर आहे. मग आता इकडे सांगायला लागते तपकीर, ह्यात कशी काय तपकीर आली, पण ऑलरेडी कला तो गेम हारलेली असते. इकडे तोपर्यंत आता आलेली असते लगेचच इकडे संगीता आणि संगीता म्हणते एक काम कर, माझ्याकडे ओव्याची पुरचुंडी आहे, ती ओव्याची पुरचुंडी तू घे आणि आता तू ती ओव्याची पुरचुंडी घेऊन मग आता तू जरा नाक शेक, नाक शेकलंस ना की तुला बरं वाटेल, तुला आता आराम पडेल. असं म्हटल्यावरती ती ओव्याची पुरचुंडी तिला देते आणि ओव्याची पुरचुंडीने जरा तरी नाक तिचं थांबतं. बरं आता शेवटचा राऊंड शिल्लक राहिलेला असतो आणि त्यानंतर मग एक एक करत सगळे जणांचं हे पूर्ण होतं. आता आदेश भाऊजी सांगायला लागतात, हे बघा आपले राऊंड पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे आता आपण लवकरात लवकर विनर घोषित करायचं आहे. इकडे आता अनामिका आपल्या टेबलवरती आलेली असते, नैना आपल्या टेबलवरती आणि कला आपल्या टेबलवरती. आत्तापर्यंत आजच्या दिवसाचे जे काही खेळ झालेले असतात त्या खेळामध्ये आता जे काही जिंकलेले असतात त्याचं नाव ते अनाऊन्स करतात आणि ते सांगायला लागतात आजचे विनर आहेत ते म्हणजे इकडे नैना फडतरे आणि रोहिणी फडतरे. नैना फडतरे आणि रोहिणी फडतरे यांचं नाव घेतल्यावरती आता त्या दोघीजणी खूपच खुश होतात, टाळ्यांचा गजर होत, सगळेजण घरी येतात. घरी आल्यावरती सरोजची तब्येत जरा जास्तच बिघडते, सरोजचा पाय जरा जास्तच दुखवतो आणि आबा सांगायला लागतात, सरोज अगं ज्या वेळेला तुझा पाय हे झाला ना, ट्विस्ट झाला ना, त्यावेळेलाच तू थांबायला हवं होतंस ना सरोज, का तरी सुद्धा तू आता खेळत बसली होतीस असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते, आबा त्यावेळेला माझ्या लक्षात खरंच आलं नाही, मला कळलंच नाही की आता नक्की काय झाले ते, मला वाटलं की मला इतका त्रास नाही होणार आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी खेळत होते, पण त्यानंतर मला इतका त्रास झाला ही गोष्ट मला खूप उशिरा समजली असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, हो मला खूप उशिरा कळलं की पाय माझा दुखावला गेलेला आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती सांगायला लागते, ठीक आहे आता मी कोणत्याही प्रकारचा गेम खेळणार नाहीये. यावरती कला सांगायला लागते, नाही सरोज मॅडम, हे बघा माझ्यानं माझ्या आई एक लेप बनवते, तो लेप लावला ना की अगदी बरं वाटतं, मी तो लेप तुमच्यासाठी बनवू का असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, सरोज मला कोणता लेप नको आहे आणि मला काही नको आहे, मी ना या आता ह्याच्या खेळासाठी मी मला मला आता अजिबात हे करू शकणार नाहीये, काही झालं तरीसुद्धा मी स्वतःला त्रास करून घेणार नाही, म्हणजे आता माझा पाय पण दुखावलाय, माझे कामं पण खूप पेंडिंग आहेत, त्यामुळे मला फोर्स करू नको, मी आता या स्पर्धेत भाग घेणार नाही असं म्हटल्यावरती मग आता इकडे कलाला खूपच वाईट वाटतं आणि तिला आता या गोष्टीचं वाईट वाटतं की इथपर्यंत येऊन आता सरोज मॅडम माझ्याशी इतक्या जवळीक करतायत आणि त्यांनी गेम क्विट करणं म्हणजे माझ्यासोबत असलेलं त्यांचं जे काही बॉन्डिंग आहे ते अर्धवट सोडल्यासारखं होईल, ते काही नाही, मला आता त्यांना मनवायलाच पाहिजे. आणि इतक्या हट्टाने सरोजने नाही सांगितलेलं असतं तितकीच हट्टी कला असते, ती सुद्धा विचार करते की मी हिना मनवणार. तोपर्यंत आता इकडे सरोज सांगते अद्वैत, यावरती अद्वैत म्हणतो हो असं म्हणत मग आता अद्वैत लगेच इकडे सोडायला जातो तो म्हणजे तिला वरती, आणि त्यानंतर कलाला खूपच वाईट वाटतं. अद्वैत घेऊन जातो सरोजला वरती आणि आता सरोजचा पाय खूप दुखावलेला असतो. त्याच वेळेला कला विचार करते काय करू, तोपर्यंत मग आता रोहिणी विचार करते, ठीक आहे सरोज वहिनी तू खेळ नाही तर खेळू नकोस, काही हरकत नाहीये, पण पण तुझ्या सुनेला तुझ्या सुनेला मात्र आता या गेममध्ये मी पूर्णपणे तोंडावरती आपटत तिचा जीव घेणार आहे. माझे डाव काही छोटे मोठे नाही आहेत, काही झालं तरी सुद्धा असा डाव खेळीन ना की तुझ्या सुनेला अशी जागीच गपगार करणार. इकडे तोपर्यंत कला आता सांगत असते, चांदेकर काय झालं, सरोज मॅडम ठीक आहेत का? यावरती मग आता अद्वैत म्हणतो हो तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक आहे.
यावरती ती म्हणते तू जा वरती, मी जरा आले. असं म्हणत ती आता अद्वैतला वरती पाठवते आणि स्वतः सरोजच्या रूमच्या दिशेने जायच्याऐवजी आबांच्या रूममध्ये येते आणि आबा, सरोज मॅडम आणि आता आजी यांचं तुमच्याकडे काही एकत्र फोटो किंवा व्हिडिओ क्लिप्स काही आहेत का? यावरती आबा सांगतात नाही तसं नाही. अगं म्हणजे सरोजच्या वाढदिवसाला शारदा तिच्याबद्दल काही बोलली होती आणि ते सगळं ना रेकॉर्ड केलं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते की मला तुम्ही ते देऊ शकाल का? यावरती आबा म्हणतात की ते माझ्याकडे नाही आहे, ते ना ते आपल्या अद्वैतकडे आहे, अद्वैतने ते लॅपटॉपवरती ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कला खूप खुश होते आणि ती सांगायला लागते thank you आबा, मी बघते. यावरती आबा विचार करतात खरंच ही पोर म्हणजे सरोजची कॉपी आहे, एखादी गोष्ट मनामध्ये ठरवली की ती पूर्ण केल्याशिवाय गप्प बसायचं नाहीये, सेम टू सेम सरोजची कॉपी आहे. तोपर्यंत कला येते आणि चांदेकर मला एक महत्त्वाचा मेल करायचा आहे, तू मला आता एक लॅपटॉप देऊ शकशील का तुझा? असं म्हटल्यावर ती अद्वैत तिला लॅपटॉप देतो. ती लॅपटॉपमधून सरो सरोज आणि आता इकडे सरोज आणि इकडे शारदा म्हणजे सरोजची सासू यांचे आता क्लिप्स शोधते. क्लिप्स तिला सापडतात. क्लिप्स सापडल्यावरती मग लगेचच आता इकडे कला खूप खुश होते. खुश होऊन ती ते मोबाईलमध्ये आपल्या क्लिप्स घेते आणि त्यानंतर ती आता क्लिप्स घेऊन सरोजच्या इकडे येते आणि सरोजच्या इथे आल्यावरती ती आता तिच्या पायाला लेप लावते. पायाला लेप लावून झाल्यावरती ती विचार करते आता उद्या सरोज मॅडम येतील का? आणि दुसरा दिवस उजाडतो तो म्हणजे आता इकडे मंगळागौरीचा शेवटचा दिवस. सरोज आलेली नसते. मग कला क्विट करण्यासाठी आदेश भाऊजींच्या इथे येते की मला आता हे गेम खेळता येणार नाही, माझ्या पार्टनर माझ्या सासूबाईंचा पाय दुखावलाय. त्यावरती आता इकडे रोहिणी विचार करते कर कला कर, तुला जे काही करायचं ते कर, पण तुला तुला आजच्या दिवसाला मारल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता या सगळ्यामध्ये कलाला मारण्याचाच इकडे रोहिणीने काय प्लॅन केलाय आणि सरोज आई त्यावेळेला येत कलाला कसं वाचवणार पाहणं रंजक ठरणार.